तिकडे आणलं मग असं गाय बांधलंच नाही तर त्यांनी गाय बस तशा सोडून गेला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात गेलं तर पप्पा काय करेल तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हक मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलण्याच गेलं म्हणजे असं वर म्हणत करायला उचलना गेलं मग अंकलनी ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्यावर मी भेटते कसं पण येऊन भेटते मला असं म्हणजे ले लाड करत माझ्या भाऊन माझा लाड होता जास्त पप्पा काय तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचं मला तुझे गेले तर काय फिश करून गेले तुझे कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोन येत असं म्हणजे डबल नव्हतं सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही राहण्यात आला सुट्टी दिवशी ती की रडायचं गाळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं गप्पसायचं असं म्हणजे सहन करायची ही होते त्यांच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत वाईट वाटतय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय स्वप्न पूर्ण करणार तू हो सरकार कोण काय मागणी आहे तुझी जसं माझा पप्पा गेलो तसं कोणाची जाऊन हेच आहे नुकसान साठ झालं तुमचं हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरू ताई लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळा लागलं